रायगड जिल्ह्याच्या महाडमधील तिरुपती गृहनिर्माण सोसायटीमध्ये एविंगमधील दुसऱ्या मजल्यावरील एका सदनिकेच्या छताचा भाग कोसळून झालेल्या दुर्घटनेत लहान मुलगी आणि एक महिला गंभीर जखमी झाली आहे. अब्दुल रऊफ अब्दुल रज्जाक दुस्ते यांच्या घरातील छताचे प्लास्टर कोसळून झालेल्या दुर्घटनेत त्यांची पत्नी बद्रेजहा अब्दुल रऊफ दुस्ते वय 50 जखमी झाले आहेत, तर त्यांची लहान मुलगी किरकोळ जखमी झाली आहे. जखमींना खाजगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे महाडमधील काकरतळे येथील तिरुपती सहकारी गृहनिर्माण इमारत ही धोकादायक स्थितीत असल्याचे पालिकेने कळवून देखील या इमारतीमध्ये आजही अनेक कुटुंब वास्तव्य करीत आहेत. महाडमधील धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा नव्याने उभा राहण्याची शक्यता या घटनेवरून दिसून येत आहे.
त्याच्यामुळे ते.